नमस्कार, आपण पाहत आहात Parivartan News twenty four, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी Parivartan News twenty four या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. नागरिकांच्या समस्या, अडचणी व तक्रारी यांचे त्वरित निवारण व्हावे, शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी या उद्देशाने तक्रार निवारण दिन आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी कारंजा तहसील कार्यालयात अप्पर जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी तहसीलदार कुणाल झालटे, ठाणेदार भरत लसंतो, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकृष्ण भाकडे, नगर परिषद मुख्य अधिकारी पंकज सोनवणे, तालुका कृषी अधिकारी ए एम भोसले, गटविकास अधिकारी के व्ही घुगे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी काही नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. त्यामध्ये अपूर्ण पाणीपुरवठा योजना, रस्त्याची दुर्व्यवस्था, शासकीय योजनांचा लाभ मिळण्यात होणाऱ्या अडचणी, शेतकऱ्यांचे पीक विमा प्रकरण तसेच जमीन फेरफार व दाखल्यासंबंधी विलंब होणाऱ्या कार्यवाहीविषयी तक्रारी मांडण्यात आल्या. प्रत्येक तक्रारीची सविस्तर नोंद संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तर देत कार्यवाही सुरुवात केल्याचे स्पष्ट केले. याबाबत अप्पर जिल्हा अधिकारी पाटील यांनी संबंधित यंत्रणांना तातडीने उपाययोजनांचा करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. तक्रारीचे त्वरित निवारण हेच आमचे प्रशासनाचे प्रथम कर्तव्य आहे. जनतेचा प्रशासनावरचा विश्वास कायम ठेवण्यासाठी प्रामाणिक आणि पारदर्शक कार्यशैली आवश्यक आहे, असे निर्देश श्री पाटील यांनी यावेळी दिले. या उपक्रमामुळे प्रशासन व जनतेमध्ये सुसंवाद निर्माण होत असून लोकशाही प्रक्रियेत जनसामान्यांचा विश्वास दृढ होत असल्याने प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले. तक्रार निवारण दिनास नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला असून अनेक तक्रारीवर तातडीने कारवाई करण्यात आली. दर शुक्रवारी तक्रार निवारण दिन जिल्हा अधिकारी भुवनेश्वर एस यांच्या संकल्पनेतून तालुकास्तरीय तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येणार आहे. प्रशासन व नागरिक यांच्यातील दुवा अधिक बळकट होण्यास मदत होणार असून नागरिक सुविधांच्या अभावी अंमलबजावणीसाठी तक्रार निवारण दिन उपक्रम उपयुक्त ठरणार आहे. तरी कारंजा तालुक्यातील नागरिकांनी वरील तक्रार निवारण दिनी आपली तक्रार द्यावी. धन्यवाद.